सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
बस स्थानक परिसरात वारंवार वाहतुकीची कोंडी होण्याबाबत अपघातही वाढले आहेत. या घटना रोखण्यासाठी मुख्य बस स्थानकाबाहेर रस्ता दुभाजक बंद करून वाहतुकीत बदल करण्यात आला होता. तरी देखील काही अंतर वाचवण्यासाठी काही वाहनचालक क्रीडा संकुल व बस स्थानक परिसरात नो एंट्रीचा वापर करताना दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघाताची शक्यता असून बेशिस्त वाहनचालकांवरती वाहतूक पोलिसांची कारवाईचा दंडोका उभारण्याचे गरजेचं आहे. पण वाहन चालकांना मोबाईलवर टॉकिंग करणे, मोबाईलवरून चालू गाडीवरती मोबाईलवर बोलत जाणे, पोलीस हवालदार समोर असले तरी त्यांच्या समोरून जाणे, अशा बेशिस्तपणा सुरूच आहे. यामध्ये वाहतूक पोलीस कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाहीत. मुख्य बस स्थानकाबाहेर रस्ता दुभाजक असून बस, खाजगी वाहने स्थानकात येत असल्याने परिसरात बेशिस्त ग्रहण लागले आहे. त्यामुळे परिसरातील कोंडी काही प्रमाणात कमी करण्याचे नव्या वाहतूक व्यवस्थेनुसार बस स्थानकात येणाऱ्या भूविकास चौकातून पुन्हा वळण घेऊन बस स्थानकात येण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. सुरुवातीला चारचाकी, दुचाकी वाहन नियम पाळून भूविकास चौकातून येत होते. मात्र आता काही दिवसांपासून उलटा प्रवास सुरू केलेला आहे. मोबाईलवर बोलत जाणे, समोर पोलीस असले तरीही त्यांच्या समोरून जाणे, पण पोलीस मात्र याकडे दुर्लक्ष करत आहेत हे अगदी स्पष्ट दिसत आहे. वाहतूक शाखेच्या बेशिस्तपणामुळे ट्रिपल सीट जाणे, मोबाईलवर बोलत जाणे, मोबाईल टॉकिंग ह्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. समोर पोलिसांची गाडी जरी आली तरी आम्ही मोबाईल आमच्या कानाचा काढत नाही. हा असा वाहतुकीचा बेशिस्तपणा हा चालू आहे. यावरती पोलिसांनी करडी नजर ठेवून मोबाईलवर बोलणाऱ्यांना मोठा असा दंड करावा अशी मागणी जनतेतून येत आहे. वाहतूक शाखेला कधी येणार जाग असाही प्रश्न उठत आहे. का अजून एकदा पुन्हा मोबाईलवर बोलत असताना पडल्यानंतर येणार जाग?